स्वयंपाकात स्वादाची जान डीएम मसाले तुमच्या घराची शान छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूरकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले मटन मसाला चिकन मसाला धणे पावडर गरम मसाला बिर्याणी मसाला तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले संपर्क दिव्याताई मद्दूम मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न नमस्कार मी तेजस्विनी मगदुम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहुयात ठळक घडामोडी इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेत असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचं काम तात्काळ पूर्ण करावं या मागणीसाठी आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन देण्यात आलं इचलकरंजी महानगरपालिकेत तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सभागृहाला दोन हजार तेरा साली भीमशक्ती सामाजिक संघटनेचे तत्कालीन हातकणंगले तालुकाध्यक्ष सुनील जावळे यांच्या वारंवार मागणीनुसार विश्वरत्न डॉक्टर सभागृह हे नाव देण्यात आलं तसंच ज्या ज्यावेळी विश्वरत्न डॉक्टर सभागृहाच्या बांधकामाचं काम थांबलं त्यावेळी निवेदन देऊन आंदोलन करून काम सुरू करायला सांगितलं असून या सभागृहाचं काम अतिशय संथ गतीनं सुरू असून वारंवार भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन अद्याप हे काम पूर्ण झालं नसून लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं अन्यथा इचलकरंजी महानगरपालिका दारासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी दिलाय तरी या सभागृहाचं काम तात्काळ पूर्ण करावं असे निवेदन आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आले यावेळी राहुल जावळे तुषार होनोले सनी जावळे करण जावळे कुणाल जावळे यासह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते इच्छणंजी महानगरपालिकेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागराचं काम तपलेलं आहे ह्यासाठी भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने मान्य आयुक्तांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर काम करून लवकर पूर्ण करण्यात यावे अन्यथा संघटनेमार्फत नगरपा इच्छणजे महानगरपालिकेच्या दारामध्ये आमरण उपोषण असणार आहे असा आम्ही इशारा दिलेला आहे